नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाचे किंवा उपवासाच्या आपण त्याला डोसे म्हणू शकतो. तर त्यासाठी आपण घेतलेली भगर भगर घेतलेली आपण दोन वाट्या घेतलेली, त्याच्यात एक वाटी आपण साबुदाणा घालायचे. प्रमाण कसं पण असू, दोन पट भगर आणि एक पट साबुदाणा आपण हे प्रमाण कंटिन्यू ठेवणार आहे. त्यासाठी हे बघ वाटीत मी साबुदाणा पण घेतलेला आहे. तुम्ही कोणता पण चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेऊ शकता. चार पाच घंटे साबुदाणा मस्त भिजवून द्यायचे आहे आपण. आणि हे दोन्ही मस्त एकत्र भिजू घातलेलं आहे. चार पाच घंटे आपण साबुदाणा मस्त भिजून दिला की आपण त्याचं आहे ना मस्त बारीक मिश्रण काढणार आहे. मिक्सरला लावून आपण मस्त बारीक मिश्रण याचं काढून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी घेते हे मिश्रण टाकून एकदम बारीक पिठासारखं पीठ बारीक करून घ्यायचे आपण. या धाबा मिक्सरमधून बारीक काढून पण घेतलेलं आहे मी. आणि आता आपण त्याच्यात काय काय टाकणार आहे, शेंगदाणे टाकणार आहे आपण आणि मिरची मीठ टाकणार. शेंगदाणे अगदी छान टेस्ट लागते त्याची, खायला एकदम भारी लागतं. त्याचं पण आपण मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आपण हे सगळं मस्त एकत्र केलेलं आहे आपण. आणि आता हे बॅटर बघा तुम्ही कशाप्रमाणे थिक केलेलं आहे. तुम्हाला जसे पद्धतीने बनवायचे तसे बनवू शकता. आणि आता हा तवा आम्ही लोखंडाचा वापरतो कशासाठी पण. आणि त्याच्यावर टाकलेलं आहे थोडंसं तेल, सगळीकडे तेल मस्त पसरून घ्यायचं आहे. आणि आता डोशाचं बॅटर टाकायला सुरुवात करायची. मस्त पसरून द्यायचं आहे आपण त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यावरती पाच मिनटं नाही, दोन एक मिनटं ठेवलं कमी गॅसवर तरी पण जमतं. आणि हे बघा मस्त हे झालेलं आहे आणि उलटायला पण मस्त उलटतं, कारण की तवा आता मस्त तापलेला आहे. तर एकदम क क्रिस्पी आपले डोसे झालेले रेडी. तुम्ही बघू शकता किती छान हे डोसा रेडी झालेला. अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.